शुभ संध्याकाळ. चला या, फटाफटा कमेंट करा. चला या बरं. नमस्कार, जय महाराष्ट्र. करा कष्ट, खावा फर्स्ट क्लास पैकी गपा गपा. जरा बाहेर आलोय मी, तर त्यामुळं जरासा वेळ भेटलाय मला, त्यामुळं आलोय लाईव्हवरती. आपली रोज सारखीच गाण्याची लाईव्ह, जॉईंट लाईव्ह नक्कीच असणार 9च्या नंतर. कधी पण टपकू शकतोय मी 9च्या नंतर, कधीही 9:30 वाजतील किंवा 10 वाजतील. 9च्या नंतर आणि 10च्या आतच येणार पण. चला बरं, कमेंट करा. शुभ संध्याकाळ, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. शिकावं म्हणतो इंग्रजी, कधी कधी <laughs> प्रॉब्लेम होतोय. लोक शायनिंग मारतोय म्हणते ती की, त्यामुळे इंग्लिश बोलत नाही मी. अजून घरी काय गेलेलो नाही आहे कामावरनं. आता आमची सुट्टी झालेली आहे. काम लवकरच झालं, पण आम्हाला थोडासा घोळ झालता, त्यामुळं आम्ही थांबलो होतो. तर आता आलोय मी बाहेर. बाहेर म्हणजे लोक तोंडाकडे बघायलेत, हा एवढा मोबाईल लांब करून कोणाशी बोलतोय नेमकं, हा विचार करत असतील. तुम्हाला दाखवतोच, थांबा एक मिनिट. हे असे आहेत ना माणसं, ते बघतात माझ्याकडं असं. Good evening, good evening, good evening. शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. सर्वांचं स्वागत आहे. दाढी केलो का मी? मला चेहरा माझा नुसता यासारखा दिसायला, टक्कल झाल्यासारखा. घराच्या अंगणामधला जसा एखादा झाड तोडल्याच्या नंतर तिथं वाटतंय बघा की बाबा काहीतर आपलं इथं मिसिंग आहे, तसं दाढी केल्याच्या नंतर चेहऱ्यावरती मिसिंग वाटतंय. मिसिंग टू my hair, काय नाही, बियर्ड, बियर्ड म्हणतात ना दाढीला, असंच काहीतरी म्हणते ती. जे म्हणत असतील ती म्हणत असतील, जे माझ्या लक्षात येते तेच बोललो मी. अहो, चंपाचे व्हिडिओ बघितले ना? बघत जावा नक्कीच. मला ना व्हिडिओ बनवायला चांगलं असं प्रोत्साहन भेटतं कमेंट टाकल्यामुळं. तर तिथं कमेंट करत जावा नक्कीच की बाबा चंपा is a rock, बाकी झाले सगळे शाक, असे टाकायचे कमेंट, म्हणजे अजून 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 असं वाटतंय. आता उद्या मी बाहेर जाणार आहे, तर चांगला असा व्हिडिओ शूट करून आणेल आणि तो मग अपलोड करेल. चालतंय ना? चालणारच आणि तुम्ही बघणारच. Thank you, धन्यवाद. Thank you so much, big thank you, big thank you.
Hello guys, welcome, welcome to live. Guys, झाला का चहा वगैरे घेतला का तुम्ही? आशा करतो तुमचा चहा झालेलाच असणार. माझा चहा वगैरे अजून नाही झालेला. मी अजून कामावरनं घरीच गेलो नाही ना, तर मी हा चहा घेतला, घेतला, चहा घेतला मी. चहा घेतला. इथं शेतकऱ्याने आम्हाला घरी बोलिवलं होतं, त्यांनी हालूच दिलं नाही तिथून. चहा घेऊन जा म्हटलं. आज त्यांचं फड समाप्त झालं ना, दुसऱ्या फडात चाललोय आता मी उद्यापासनं. तर त्यांनी म्हटलं की नाही बाबा, जाऊ नका. त्यांनी खास करून स्पेशल करून मला आणि अजून एक मुलगा आहे त्याला, आम्हा दोघांना त्यांनी बोलवलंच बोलवलं की घरी याच आणि चहा पिऊन जावाच. त्यांना माझा स्वभाव लय आवडायचा. म्हणजे माझा स्वभाव कसा आपला बोलका, कॉमेडीशीर, मजेशीर, सारखं काही ना काही कॉमेडी करत असायचो मी त्यांना. ते म्हटले आम्हाला की बाबा आता करमणारच नाही आम्हाला 2-4 दिवस तरी. नेता लई बडबड करायचा, लई हे असं तसं. आणि मी असं सायलेंट राहिलो की ते विचारायचे, काय झालंय र, काय एवढं शांत शांत आहेस? समोरून विचारायचे ते मला. त्यांनी आज लास्टचा गोड तोंड करूनच वाट लावला आम्हाला. चहा वगैरे घेतला आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलोय गावात. Welcome वैशालीताई पडवळ, वैशालीताई welcome. Hi fan, welcome. माद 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 कसला माद वैशालीताई? पडवळ वैशाली, कुठून आहात ताई? धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. व्हिडिओ पण बघत जावा ताई. Thank you so much Vaishali ताई. आज वेगळीच लाईव्ह वाटत असेल ना? प्रदीप पवार, welcome. Pradeep दादा, जय सेवालाल, welcome. वैभव, राम राम, राम राम वैभव दादा, राम राम. कसे आहात वैभव दादा? कुठून आहात? Welcome आहे तुमचं, मनापासून स्वागत आहे वैभव दादा, प्रदीप दादा आणि पडवळ वैशालीताई, मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या लाईव्हमध्ये. जे पण माझे भाऊ ताई लाईव्ह बघत आहेत तरी पण ते कमेंट करत नाही, अशांचं पण सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नांदेड, अरे वा, मस्त वैभव दादा, नांदेडहून धाराशिवला आले आपले वैभव दादा. Thank you वैभव दादा. व्हिडिओ पण बघत जावा. लाईव्हवरती टाईम भेटलं तर यायचं असाच थोडा वेळ टाइमपास म्हणून, नाहीतर मग व्हिडिओ पण बघतच जावा. वैशालीताई, मेन्शन not. उलट मी thank you म्हणाय पाहिजे ना, तुम्ही आलात.
विजय महाजन, welcome Ram. विजय दादा, welcome. Viju दादा, स्वागत आहे तुमचं मनापासून आपल्या लाईव्हमध्ये. विजय महाजन दादा, मनापासून स्वागत. पगले विजय छोटे, welcome. विजय छोटे दादा, welcome. कसे आहात? कुठून आहात? लाईव्हवरती आलात तुम्ही, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि तुम्ही ना माझे व्हिडिओ पण बघत जावा. Love you to Vijay Clothe दादा. तुम्ही कुठून आहात? मी धाराशिव. वैभव दादा, मी धाराशिवहून आहे. Game over Vijay छोटे. वैभव दादा, धन्यवाद हा की तुमचं प्रेम दाखवत आहात, लाईव्हवरती आलात, कमेंट करायला लागलात. Thank you. खूपच छान वाटलं मनाला, खरंच खूप छान वाटलं की यार दादानं नांदेडहून भेट दिली. आणि your house, माझं हाऊस नाही आहे वैशाली ताई हे. मी का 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 विजय छोटे दादा का रडतोय, का रडतोय? Don't be sad. Vaishali ताई, घरी नाही मी, <laughs> कामावर ना आता परत चाललोय. गाव आहे, गावामध्ये बसलोय असं मी. विजय छोटे दादा, रडू नका. विजय छोटे, your house. Like करून घ्या हो दादांनो, ताईंनो माझ्या लाईव्हला. म्हणजेच आता जो तुम्ही बघताय लाईव्ह, त्याला एक एक लाईक करून घ्या. जे काय लाईक वाढले का आणि कमेंट आले का, मनाला खूप छान असं वाटतं, अजून प्रोत्साहन भेटतं व्हिडिओ बनवायला. हे बघा, लाईक नाही जरी आलं तरी चालतं, पण ज्या वेळेस <coughs> व्हिडिओला म्हणा, लाईव्हला म्हणा, कमेंट येतात, <coughs> अशा वेळी तर खूपच आनंद होतोय आणि मोटिवेट होतोय आणखीन. यूट्यूब किंग विजय छोटे. विजय दादा, हे आडनाव काही मॅच होत नाही आहे ना. चोटे, विजय चोटे हे आडनाव मी पहिल्यांदाच ऐकतोय. विजय चोटे, तुम्ही पण मराठी बोलतात? होय, मी विजय महाजन दादा, मी मराठी आहे म्हटल्यानंतर मराठीच बोलणार ना. हो विजय दादा.
नाही जावं. जय महाराष्ट्र विजय महाजन दादा, जय महाराष्ट्र. आणि कमेंट करत जावा विजय महाजन दादा व्हिडिओला. आणखीन म्हटलं तर वैभव दादा, तुम्ही पण कमेंट करा. व्हिडिओ पण पहा, तिथे कमेंट करा, इथे पण कमेंट करा. तुम्हाला वेळ भेटेल तसा लाईव्हला प्लीज नक्की येत जावा, नक्की नक्की नक्कीच. पडवळ वैशालीताई, तुम्ही व्हिडिओ पाहिले नसाल तर प्लीज पहा. तुम्ही वैभव दादा, विजय महाजन दादा, विजय छोटे दादा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे बेल आयकॉनला क्लिक केलं की तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेचच येईल. Thank you, धन्यवाद. Big thanks, big thanks. Vijay Mahajan big fan. Padwal Vaishali ताई, thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हाल दिल मेरा पूछो ना सनम, ये वक्त की मदहोशी में डूबा है ये आलम, हाल दिल मेरा पूछो ना सनम. Thank you, thank you Vijay Mahajan दादा, विजय छोटे दादा. दोन विजय दादा आलेले आहेत आपल्या लाईव्हवरती. आन बान शान, लाखो मुलींची जान, विजय छोटे आणि विजय महाजन दादा, लाखो मुलींची जान. Welcome. वैभव दादा गेले वाटतं बहुतेक. हाय नेता दादा, welcome. Anita ताई, welcome. Welcome Anita ताई. कशा आहात अनिता ताई? झाला का चहा वगैरे? लाईव्हला एक तर लाईक करून घ्या अनिता ताई, तुमचं तरी लाईक दिसेल लाईव्हला. मला लाईव्हवरती आलो का मध्येच कॉल येते, काय माहीत प्रॉब्लेमच होतोय मला. ज्या वेळेस पण लाईव्ह ऑन करेल अशा वेळेस नेटवर्क तर जातोय किंवा हे फोन तर येतोय.
सबूत मिटा दिया विजय महाजन दादा ने, मिटा दिया, मिटा दिया. दादा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही मला. आणि ताई, मग तुम्ही बेल आयकॉन क्लिक केलं नसेल, ते करून घ्या. लाईक डन, thank you Anita ताई. तुम्ही ना ताई हे करा, बेल आयकॉनला क्लिक केलंय का? विजय महाजन दादा ने सबूत मिटा दिए है. काय राव तुम्ही, काय राव तुम्ही? सारे सबूत मिट चुके हैं, लेकिन हम उसे भी ला सकते हैं विजय महाजन दादा, और वो हमने तभी ही ला लिया है. करते आता मी. हा, कराच अनिता ताई. लाइव जैसी भी चालू हो जाती है रे बाबा, कॉल पे कॉल धड़ा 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 आते ही रहते, आते ही रहते, आते ही रहते हैं. क्या करूँ, हाय, आते ही रहते हैं. अब तो मेरा दिल वाचने को तड़पता है. क्या कुछ कुछ होता है. रामा, ये क्या हुआ, कैसे हमें सताने लगे तुम कितनी. चलो अभी बाय, मैं लाइव बंद कर रहा हूँ मेरे दोस्तों, बहनों, भाइयों. चलो bye, love you, love you. हो बेवफा वेळ.